नमस्कार मंडळी, MJ रील्सवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत तापोळ्याला. mahabaleshwar पासून 28 किलोमीटरवर हे सुंदर हिल स्टेशन आहे. याला mini kashmir पण म्हणतात. महाराष्ट्रातील एक सुंदर थंड हवेचे पर्यटन स्थळ आहे. तर त्याला आज आपण भेट देणार आहोत. तर तुम्ही माझ्याबरोबर चला आज तापोळ्याला. चला तर मग. अप्रतिम सुंदर आणि छान निसर्गाचा अद्भुत संगम तापोळ्याला आपण आलो आहे. इथे boating वगैरे करतात, वॉटर स्पोर्ट्स सगळे आहेत तिकडे. जबरदस्त एकदम. ते boating वगैरे होतं असं, boating करतायत. अप्रतिम सुंदर आणि छान असं सौंदर्य आहे इकडे का सगळं. आणि इकडे राहण्याची म्हणून उत्तम व्यवस्था आहे. होमस्टे आहे, रिसॉर्ट आहे. Tapola hill station. आपण आता boating करतोय बरं, स्पीड बोटमध्ये आहे ना, स्पीड बोटमध्ये. बस आम्ही दोघंच फक्त काय,
आपण दोघंच नाही, आपण तिघं. आपण तिघं.
आपण तिघं. ओके,
दोघं कसे म्हणताय?
आम्ही आता बोटीत चढतोय. पुढेच बसा इथे. ओके, बोटीमध्ये आलेलो आहोत आपण आता. आपल्याला काय काय तुम्ही दाखवणार आता दादा?
आपल्याला शिवसागर दर्शन.
शिवसागर दर्शन 45 मिनिटाचे बरं. ठीक आहे. बोट सुरू केलेली आहे काकांनी. व्हिडिओमध्ये येणार तुम्ही आमच्या.
चालेल ना त्यांना?
चालेल तर काय झालं,
परवानगी घे.
परवानगी आहे. पण आता हो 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 क्लास मान. तू आणि तनई आपण तिघाच फक्त. मस्त आनंद घ्या.
एकदम सुपर, मजा आली. तापोळा अवश्य भेट द्या तापोळ्याला तुम्ही. हां, कुठला?
हे कोयनेचं बॅक वॉटर पाणी आहे.
बरोबर, ओके,
85 किलोमीटर डॅम आहे इथून. हा, आणि इथं दोन नद्यांचा संगम आहे, कोयना सोळशी.
हो, हां, ही सोळशी, ही कोयना.
ही कोयना, ही सोळशी. हा, असं आहे. हा हा, आता आपण पुढे चालणार, शिवसागरला जाणार पुढे.
ओके, पुढे आता? ओके, शिवसागरला जाणार. पुन्हा निघालो शिवसागरला आपण.
पाणी 85 किलोमीटर डॅम आहे इथून.
बरोबर,
हा, आणि इथं दोन नद्यांचा संगम आहे, कोयना सोळशी कांदाटी.
हो,
तिसरी जी नदी आहे ती पुढे
हां, ही नदी आहे ती
कोयना सोळशी.
कोयना आणि सोळशी.
या दोन नद्यांचा संगम इथे आहे.
हां,
आणि तिसरी नदी आहे ती कांदाटी म्हणून पुढे.
ओके, चला जाऊन दे.
हा हा, बोला.
ओ, असं आपण तापोळ्याला boating ची सफारी घेतलेली आहे आणि त्याचा आनंद घेत आहोत.
हॅलो, अहो काय झालंय माहिती आहे?
45 मिनिटाचे 945 रुपये घेतात ते.
हॅलो हॅलो,
3 प्रकार आहेत त्याच्यामध्ये, एक त्रिवेणी संगम आहे, दत्त मंदिर आहे, त्याचे 1500 रुपये आहेत.
अहो त्यांना
आपण 900 रुपयावाली घेतले, 45 मिनिटाची वेळ कमी असल्यामुळे. तर आपण आता मस्त आनंद घेत चाललेलो आहोत बोटीचा. काश्मीरला आल्याचा आनंद, mini kashmir म्हणतात ते ह्यालाच, तापोळा. होय ना दादा? mini kashmir ना, mini kashmir.
रामचंद्र नलवडे.
रामचंद्र नलवडे साहेबांना भेटायचं हा इकडे आल्यावर. लोक boating चा आनंद घेत आहेत. ते माझी शूटिंग करतात, मी त्यांची शूटिंग करतोय. इकडे गेला की
हा, इकडे येणार गाडी सारखंच आपल्या मोटर सारखं झालं. असं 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 असं.
लेफ्ट राईट, इकडे गेले की इकडे, इकडे गेली की इकडे.
हा, लेफ्ट राईट. हा, बरोबर बरोबर
वा वा, मजा आहे, वेगळी मजा आहे. Thank you काका, वेगळाच आनंद आहे हा.
बरोबर आहे.
ओके,
एक आयलंड टापू होता, तो पाण्यात होता पूर्ण. पाण्याची लेवल आता कमी झाली, थोडं थोडं पाणी कमी होतं.
बरोबर.
दिवाळीला पाणी फुल होतं असं.
हा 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 जो टापू आहे तो.
हा
ओके, हे घर ही गावच आहेत ना?
हो, इथं कॅम्प फायर असते राहायला वगैरे राहायला.
कॅम्प आहे राहण्याचा वगैरे कॅम्प आहे, इथे करू शकता तुम्ही कॅम्प.
बरोबर.
हे काश्मीर सारखंच आहे.
आपण आलो ती दोन नद्या कोयना सोळशी आणि तिसरी आता कांदाटी मिळालेली आहे.
हा बरोबर आहे,
हा, आपण त्रिवेणी संगमामध्ये आता उभा आहे.
बरोबर आहे.
हा सर, ह्या साईडला खाली दत्त मंदिर, वासोटा फोर्ट. हा हा दत्त मंदिर, हा त्याच्या खाली वासोटा किल्ला, त्याच्या खाली.
इकडे दत्त मंदिर आहे. ह्या साईडला गेलात की इकडे दत्त मंदिर आहे. ह्या साईडला वासोटा किल्ला तिकडे त्या साईडला.
हा हा सरळ ती कांदाटी म्हणून इकडून जवळजवळ रत्नागिरीच्या बाउंड्रीपर्यंत
आणि ह्या साईडला जी नदी जाते ती रत्नागिरी बाउंड्रीपर्यंत ही नदी जाते. आणि हा सरळ जो मार्ग आहे तो आपला तापोळ्याचा.
तापोळ्याचा मार्ग.
अशा तीन ठिकाणी आपण आलेलो आहोत.
हो, आता ह्याच्याबद्दल काय नाही दुसरी माहिती.
आणि काय सांगाल याच्याबद्दल? एवढंच आहे बघा. तर इथून आपली ही राईड आता संपलेली आहे.
संपले, रिटर्न निघणार.
आपण आता रिटर्न घेणार आहोत. चला मागा रिटर्न मारा बघूया.
थांब थांब जरा टाइम, थांब जरा.
हा बघा बघा बघून घ्या.
बघ बघ निसर्गरम्य बघ कसं आहे.
हे बघा, ही इकडे हे गाव पण आहे, तिकडे रस्ता पण दिसतोय. त्या साईडला गेलात की 35 किलोमीटरवर सातारा आहे.
सातारा.
तिकडून 35 किलोमीटरवर सातारा आहे. आणि तिकडे पण boating क्लब झालेला आहे.
हा झालेलं.
तिकडची लोक आहेत ती तिकडून पण येतात. आता जी ही समोरची बोट दिसते तुम्हाला ती
बामनोलीवरून आली.
कुठून, ते गाव कोणता, बामनोली गावावरून आलेली आहे.
बामनोली. बामनोली बामनोली
तिथे पण boating क्लब आहे. ते अशी मारतात, बरोबर.
सह्याद्रीच्या
आपण सह्याद्रीच्या बरोबर कुशीत आहोत, एकदम कुशीत आहोत.
बरोबर.
तिन्ही साईडला आपल्याला सह्याद्रीच्या उंच उंच पर्वत रांगा दिसत आहेत आणि आपण बरोबर मधी थांबलेलो आहोत. चारही साईडला पाणी आहे आणि हे पाण्याची खोली किती आहे?
150-200 फूट आहे खोली.
150-200 फूट. 150-200 फूट तिकडे खाली पाणी आहे. आपण बरोबर मध्यस्थानावर आहोत,
संगमावर, तीन नद्यांच्या संगम.
संगमावर आहोत, त्रिवेणी संगमावर आपण आहोत. आता आपण रिटर्न परत तापोळ्या जाणार आणि तापोळ्यावरनं मुंबई. चला, धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चलो, तुम्ही पण सांगा, सबस्क्राईब करा. काय करा? सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्या सेवेत हजर राहू. धन्यवाद.